आजूबाजूला असलेली नकारात्मक परिस्थिती, त्यातून कसं बाहेर पडायचं, किंवा सतत जर आजूबाजूला नकारात्मक लोक असतील, नकारात्मक परिस्थिती असेल ज्यामुळे आपल्याला त्रास होत असेल, त्या परिस्थितीमध्ये स्वतःला सकारात्मक कसं ठेवायचं, स्वतःवरती अशा कोणत्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या आजूबाजूची परिस्थिती कशीही जरी असली तरी आपण स्वतः सकारात्मक राहू शकू आणि मुळात ती परिस्थिती आपण बदलू शकू. आपल्याकडे सुद्धा आपल्या आजूबाजूची परिस्थिती बदलण्याची ताकद असते. ती ताकद कोणती आणि ती आजूबाजूची परिस्थिती बदलण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही एका कार्यशाळेमधून घेऊन आलोय. सकारात्मकतेची सप्तपदी 7 दिवसांची ही कार्यशाळा आहे. या कार्यशाळेमध्ये रोज एक उपक्रम आपण करणार आहोत. आपल्या माइंडसेटवरती आपण काम करणार आहोत. आता उपक्रम म्हणजे काय, तर आम्ही तुम्हाला काही टास्क देणार आहे, रोज एक टास्क. त्या टास्कमध्ये आपण आपल्या विचारांवरती, आपल्या माइंडसेटवरती अशा पद्धतीने काम करणार आहोत की आपल्या आजूबाजूची परिस्थिती आपोआप बदलायला लागेल, आपला ऑरा स्ट्रॉंग व्हायला लागेल आणि आपल्याला जे हवं ते आपण अट्रॅक्ट करायला सुरुवात करू. त्यासाठी रोज ऑडिओ मेसेजमधून मी आणि विजया मॅम तुम्हाला एक उपक्रम पाठवणार आहे. साधारणपणे 5 ते 10 मिनिटांचा हा ऑडिओ असेल. तुम्हाला काय नेमकं करायचं आहे ते त्याच्यामध्ये व्यवस्थित समजावून सांगितलेलं असेल. तुम्हाला रोज ती गोष्ट करायची आहे, दर सोमवारपासून ते रविवारपर्यंत रोज एक उपक्रम आपल्याला करायचा आहे. कार्यशाळा जरी 7 दिवसांची असली तरी देखील आपण 7 दिवस ज्या गोष्टी रोज करणार आहोत त्या गोष्टी तुम्हाला पुढे कंटिन्यू आयुष्यभरासाठी रोज एक ती गोष्ट करत राहायची आहे. मग त्याच्यामध्ये आपण अफर्मेशन्स, आपल्या स्वतःसाठीचे अफर्मेशन्स बनवायला शिकणार आहोत की ते अफर्मेशन्स म्हटल्यामुळे आपल्या आजूबाजूची परिस्थिती बदलायला सुरुवात होईल. त्याचबरोबर आपण आपल्या मनातली मत्सराची, जेलसीची भावना किंवा इतर कोणत्या भावना जर आपल्या मनामध्ये असतील किंवा इतर आपल्याला इतरांच्या नकारात्मक भावनेचा जर त्रास होत असेल तर त्यातून कसं बाहेर पडायचं त्यासाठीचा उपक्रम असणार आहे. बरेच वेगवेगळे 7 उपक्रम असणार आहेत जे तुम्हाला रोज करायचे आहेत. आणि या कार्यशाळेची पहिली बॅच आमची 170 जणांसोबत पूर्ण झालेली आहे आणि सर्वांनाच त्याचे वेगवेगळे परिणाम दिसायला लागले अगदी 7च दिवसामध्ये. तुम्हाला 200 पानी वही या कार्यशाळेसाठी घालायची आहे, रंगीबेरंगी पेन घ्यायचे आहेत आणि ती वही मस्त सजवायची आहे. रोजचा जो उपक्रम असेल तो प्रत्येक 7 दिवसाला तो उपक्रम तुम्हाला रोज करायचा आहे. काही उपक्रम असे आहेत की जे तुम्ही रोजच्या रोज 2-3 उपक्रम करू शकता, 2-3 गोष्टी करू शकता. आता हे उपक्रम म्हणजे खूप काहीतरी मोठं वेगळं आहे का, तर नाही. आपण व्हिज्युअलायझेशन, मॅनिफेस्टेशन या अशा सगळ्या गोष्टी ऐकतो, लॉ ऑफ अट्रॅक्शन, जे हवं ते आकर्षित करा, वगैरे वगैरे. मग नेमकं ते आपल्याला जे हवं ते आकर्षित करण्यासाठी एक बेस बनवावा लागतो आपल्या विचारांचा. तो बेस कसा बनवायचा ते आपण या कार्यशाळेमध्ये बघणार आहोत आणि नुसतं बघणार नाही तर तुमच्याकडून आम्ही ते करून घेणार आहोत. रोज सकाळी तुम्हाला ऑडिओ मेसेज येतो आणि दिवसभरामध्ये कधीही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला रोजचा उपक्रम पूर्ण करायचा आहे. आपण असंही करू शकलो असतो की एक दिवस वर्कशॉप घ्यायचा 2 तासांचा, त्याच्यामध्ये तुम्हाला या सगळ्या टेक्निक्स सांगायच्या की ह्या या टेक्निक्स वापरून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हवं ते आकर्षित करू शकता. पण आपल्याला तसं करायचं नाही आहे, कारण एकाच वेळेला 7-8 टेक्निक आम्ही तुम्हाला सांगितल्या तर त्या तुम्हाला कधी आणि कशा अप्लाय करायच्या हे समजणारच नाही. आणि म्हणूनच रोज एक टेक्निक आम्ही तुम्हाला पाठवतो, समजावून सांगतो आणि आपण त्या टेक्निक पूर्ण करायच्या आहेत. तुमच्यासोबत आम्ही पण त्या गोष्टी करत असतो. ग्रुप असतो आपला, एक व्हॉट्सअप समूह असतो. या कार्यशाळेची फी 99 रुपये आहे, फक्त आणि फक्त 99 रुपये. फी भरल्यानंतर तुम्हाला त्या व्हॉट्सअप समूहामध्ये सहभागी करून घेतलं जातं आणि मग तिथे हे सगळे उपक्रम आपण करत असतो. रोजचा उपक्रम झाला की तुम्हाला त्याचे फोटो पाठवायचे आहेत. जर तुम्हाला तिथे समूहामध्ये नसतील पाठवायचे तर तुम्ही आम्हाला पर्सनली पाठवू शकता. आपल्याला फ्लोमध्ये रोज राहायचं आहे. एकाच दिवशी 2 तासामध्ये सगळं सांगून आम्हाला संपवायचं नाही आहे, तर आम्हाला तुमच्याकडून एक एक गोष्टी करून घ्यायच्या आहेत. आणि म्हणून ही 7 दिवसांची कार्यशाळा ज्याची फी फक्त 99 रुपये आहे. रोज तुम्हाला एक टेक्निक शिकवली जाणार. ती जी टेक्निक आहे ती कशी करायची हे तुम्हाला ऑडिओ मेसेजमधून सांगितलं जाईल आणि तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही ती टेक्निक पूर्ण करू शकता. लिखित स्वरूपामध्ये तुम्हाला करायचं आहे, वही छान घालायची आहे आणि आयुष्यभरासाठी हे ऑडिओज तुमच्याकडे राहणार आहेत. प्रत्येक टेक्निक कशी करायची हे आम्ही तुम्हाला त्या ऑडिओ मेसेजमधून सांगितलेलं असतं. तो ऑडिओ मेसेज कायमस्वरूपी तुमच्याकडे राहणार आहे आणि तुम्हाला या सगळ्या 7ही गोष्टी कायमस्वरूपी रोज करायच्या आहेत. या केल्यामुळे एका महिन्याभरातच तुम्हाला फरक जाणवायला लागेल. इवन तुम्ही हे 7 दिवस केल्यानंतरच तुम्हाला इतका फरक जाणवेल की ते आपोआपच तुमच्या लाईफस्टाईलचा भाग बनून जातील ह्या ज्या टेक्निक्स आहेत त्या. आणि याला फार वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटं लागतात. आणि मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूची जर परिस्थिती आपल्याला बदलायची असेल, आपल्याला छान सकारात्मक आयुष्य जगायचं असेल तर नक्कीच आपण स्वतःसाठी 10 मिनिटांचा वेळ काढू शकतो. वर्कशॉप डिझाईन करतानाच मुद्दाम असं केलेलं आहे की ते तुम्हाला तुमच्या वेळेनुसार करता यावं आणि ज्या काही इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला देतो, जी काही माहिती आम्ही तुम्हाला देतो ती तुमच्याकडे कायमस्वरूपी मेसेजेस, ऑडिओ मेसेजेसच्या माध्यमातून सेव्ह राहावी. तर येत्या 25 जूनपासून ते 1 जुलैपर्यंत हे वर्कशॉप असणार आहे. आजच तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या, नाव नोंदणी करून घ्या, कारण वर्कशॉप जरी 25 तारखेपासून असलं तरी 23-24 तारखेला आम्ही बेसिक तयारी करून घेत असतो.
त्या फ्लोमध्ये येत असतो. म्हणून लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. अगदी 99 रुपयाची फी आहे, जास्त फीजसुद्धा आम्ही ठेवलेल्या नाही आहेत. या वर्कशॉपचा नक्की तुम्हाला फायदा होईल. सप्तपदी आपल्याला घ्यायची आहे, 7 पावलं आपल्याला उचलायची आहेत सकारात्मकतेसोबत. रजिस्ट्रेशन करण्यासाठी खाली व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसतोय, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. फोन अजिबात करायचा नाही, ज्याचा फोन येईल त्याला मी ब्लॉक करणार. व्हॉट्सअप मेसेजच करायचा. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी नंबर दिलेले आहेत, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. इतक्या जणांचे फोन स्वीकारणं आणि त्याच्यावरती बोलणं आम्हाला शक्य नाही आहे. माझी असिस्टंट तुम्हाला व्हॉट्सअपवरती सगळी माहिती पाठवेल आणि इवन आत्ता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती पाठवलेलीच, सांगितलेलीच आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन करण्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. हे अजिबात फेक वगैरे नाही आहे. मी स्वतः हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, मी स्वतः व्हिडिओमध्ये हा नंबर तुम्हाला देते, त्यामुळे हे फेक नाही आहे. फेक आहे का बघण्यासाठी म्हणून काही जण कॉल करतात, तर अजिबात तसं करू नका. सगळं सेफ आहे. तुम्हाला सगळी माहिती व्हॉट्सअपवरती देण्यात येईल. फक्त नंबर व्यवस्थित चेक करा आणि दिलेल्या नंबरवरतीच संपर्क साधा.